मुंबई जिंकण्यासाठी भाजपवाले आमच्या अंगावर येत आहेत, आम्ही मुंबई जिंकली तर खान महापौर होईल असा प्रचार करत आहेत, पण जे जिंकले तर जानवं घालून शेंडी ठेवून समर्पयामी म्हणत मुंबई अडाणीच्या चरणावर घालतील असा हातातोडाच UddhavThackeray यांनी चालवलाय. भाजपवाले व्यापारी दृष्टिकोनातून मुंबईकडे बघतात, आम्ही आमचा जीव म्हणून मुंबईकडे बघतो, त्यामुळं भाजप मुंबई जिंकूच शकत नाही अशी गर्जनाच UddhavThackeray यांनी केली आहे. त्यांच्या या गर्जनेला शिवसैनिकांनी वज्रमूठ आवळून आणि घोषणा देत जोरदार प्रतिसाद दिलाय. पाऊण तासाच्या या तुफानी भाषणात UddhavThackeray यांनी आगामी मिनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंगच फुंकलंय.
अजून यांची दोन हजार सतरा साली जाहीर केलेली कर्जमुक्ती अजून होते, अजून शेतकरी प्रतीक्षेत आहेत, लाभ कधी मिळणार, ते पण गेलं पाण्यात चढून. पण दोन हजार सतराची कर्जमुक्ती अजून होत नाहीये. आणि आपण कर्जमुक्त केलं होतं शेतकऱ्याला, दरम्यान करोनाचं संकट आलं आणि एक गोष्ट थोडीशी राहिली होती ज्याची सुरुवात केली होती की जो नियमित कर्ज परतफेड करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी म्हणून आपण त्याला द्यायला सुरुवात केली होती. आपण सुरुवात केली.
त्यांचं भाषण संपेपर्यंत एका एका शिवसैनिकांनी मैदान सोडलं नाही. शिवसेनेच्या या विराट मेळाव्याची देशभरामध्ये चर्चा आहे. भाजपच्या हुकुमशाही आणि मनमानी कारभारामुळे महाराष्ट्र आणि देशात सुरू असलेल्या अनागोंदीच्या पार्श्वभूमीवर UddhavThackeray दसरा मेळाव्यात काय बोलणार याकडे देशाचं लक्ष होतं. UddhavThackeray यांनी प्रत्यक्ष मुद्द्यात हात घालत राज्यातील आणि केंद्रातील सरकारचा समाचार घेतलाय. मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आलं असताना सुलतानी कारभार करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा त्यांनी जोरदार समाचार घेतलाय. हिंदुस्थान पाकिस्तान क्रिकेट सामने, सोनम वांगचूक यांची अटक आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून UddhavThackeray यांनी भाजप व मोदी सरकारवरती आसूड ओढलेत.
सोनम वांगचुक या माणसाने अतिशय दुर्गम भागात, लेह लडाख, जिकडे कडाक्याची थंडी, नुसती कडाक्याची नाही, हाडं मोडतील अशी थंडी असते, त्या थंडीमध्ये आपले जवान नीटनेटके राहावे, त्यांना काहीतरी उबदार एक आडोसा मिळावा म्हणून सोलार टेक्नॉलॉजीवरती त्यांना छावण्या बांधून दिल्या. ती टेक्नॉलॉजी त्यांनी दिली. पाण्याचं दुर्भिक्ष होतं, ते दुर्भिक्ष होऊ नये, पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी आईस तुपाची योजना आणली. काल परवापर्यंत जे मोदींची स्तुती करत होते, पण त्यांनी आंदोलन सुरू केलं का? न्याय हक्कासाठी. लेह लडाखला न्याय हक्क मिळालाच पाहिजे. न्याय हक्क ही लोकशाहीतली मूलभूत गरज आहे आणि न्याय हक्कासाठी त्यांनी लढाई करत होते, करतायत, उपोषण चालू ठेवलं होतं, पण सरकार ढुंकून बघायला तयार नाही. मग पेटले सगळे, काय त्याला आता जेनझी, जसं नेपाळमध्ये पेटले, लेह लडाखमध्ये रस्त्यावरती आले.
आणि मोदी बाबांनी त्यांना सरळ उचलून रासुकाखाली आत टाकून दिलं, जा एक वर्ष आता बाहेरच पडणार नाही. हा जनसुरक्षा कायदा, हम करेसो कायदा, तोच आपल्याला तोडून मोडून टाकायचा आहे, तोच तोडून मोडून टाकायचा आणि टाकलाच पाहिजे. कारण मोदींची स्तुती करत होते तोपर्यंत वांगचूक हे देशद्रोही नव्हते, पण त्यांच्यावरती आता आरोप ठेवलेत की तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन आलात, एका शिष्टमंडळात ते पाकिस्तानला गेले होते, म्हणून देशद्रोही म्हणून जर वांगचूक यांना अटक होणार असेल तर नवाज शरीफचा केक गपचूप जाऊन खाऊन येणाऱ्या मोदींना काय म्हणायचं, हा ह्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे.